धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
जय. ही जी झाडं होती त्याच्यातल्या ह्या एका झाडाने मूळ धरलं आहे. तिथे जाऊन सगळे आंबे वगैरे बघितले, शूट केले आणि त्याच्यामध्येच एवढा तापलो आहे. सो थके अरे हम लोग अभी पोहोच गए हैं मिठमुंबरीच्या बीचवरती. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण चाललो आहे ते आता आंब्याच्या बागेमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
जसं तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये पण म्हणालो, यावर्षी आपण आंब्याचा बिझनेस करतोय आणि यावर्षी स्पेशल हे आहे की आपण मुंबईमध्ये पण डिलिव्हरी करणार आहोत. म्हणजे MMR रिजनमध्ये सगळीकडे, म्हणजे मुंबई, नवी मुंबई, ठाणे म्हणा, कल्याण डोंबिवली म्हणा, बदलापूर अंबरनाथ म्हणा, पनवेल म्हणा, लालबाग, परळ, दादर तिथे तर करणार आहोत. पण त्याच्याशिवाय यावर्षी आपण पुण्यामध्ये पण डिलिव्हरी करणार आहोत. तर त्याच्यासाठीच आता आंबे बघायला चाललो आहेत, कारण आता 1 मार्चपासून स्टार्ट करण्याचा प्लॅन तर आहे. ओके, पण आंबे पण अवेलेबल झाले पाहिजेत. तर आता वेगवेगळे बागायतदार आहेत आपले देवगड तालुक्यातले, तर त्यांच्याशी डिस्कशन चालू आहे, कोणाचा आंबा कधी येतो आहे, तर त्याच्यावरती लक्ष ठेवून आहोत. तर बघूया, आज आपण अशा एका आंब्याच्या बागेत चाललो आहे, त्यांचा आंबा लवकरच येईल. ओके, तर चला निघूया आता आपण आंब्याच्या बागेमध्ये. आणि बघू शकता आता चांगलंच कडक ऊन पडलेलं आहे, सूर्य बऱ्यापैकी डोक्यावरती आलेला आहे. तर फटाफट निघूया. Car is ready, Prerna ready, चला. सो बघा आता आपण आहोत ते मुंबईमध्ये. मुंबई म्हटलं, कुणकेश्वर म्हटलं की हार्ट ऑफ देवगड हापूस आंबा. सो आता या झाडावरती तर म्हणजे छोटे छोटे आंबे लागलेले आहेत आणि आत्ताच मी जाऊन आलो त्या गाडीने. ओके, आपल्या आंब्याच्या बागेमध्ये. आंब्याच्या बागेमध्ये जाऊन आम्ही बऱ्याचशा रील्स वगैरे शूट केल्या आणि यावर्षी आपण प्रगत ॲग्रो थ्रू तुम्हाला मुंबईमध्येच नाही तर मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड इथे पण हापूस आंबा घेऊन येणार आहोत. तर त्याचे बऱ्याचशा रील्स वगैरे फुटेज वगैरे शूट केलं आहे. ओके, मग तिकडे व्हिडिओ शूट करायचं राहून गेला, कारण आता चांगलंच ऊन पडायला लागलं आहे आणि शूटमध्येच बिझी होतो. पण आता आता काकांकडे आलो आहे, आता जरा जेवूया आणि त्यानंतर मग आपल्याला अजून एक रिअल इस्टेटची साईट आहे, तर तिथे शूट करायला जायचं आहे. तर ती दाभोळ्यामध्ये आहे. आता गाडी तिकडे पार्क आहे, पण ऊन चांगलंच कडक झालं आहे. आंबा पण मार्चपासून अवेलेबल होईल. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, सेव्ह करा ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे. मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि कराडमध्ये तुम्ही या स्क्रीनवरती दिसणाऱ्या नंबरवरती व्हॉट्सअपला तुमचं नेम, ॲड्रेस आणि किती डझन आंबा हवा आहे तुम्हाला, तर ते तुम्ही मला व्हॉट्सअप करून ठेवू शकता. आणि या आता जरा थोडी पेटपूजा करून घेऊया. आजचा दिवस काय अजून संपला नाही. इच्छा तर अशी झाली आहे ना की एवढा उन्हामध्ये तापलो आहे ना की म्हणजे आंब्याचा पैसा हा घामाचा पैसा आहे. ओके, म्हणजे मी तर विचार करा, एक दिवस तिथे फक्त गेलो मार्केटिंग करण्यासाठी, तिथे जाऊन सगळे आंबे वगैरे बघितले, शूट केले आणि त्याच्यामध्येच एवढा तापलो आहे. तर म्हणजे जे ॲक्च्युली इथे लोकं काम करतात आणि स्पेशली आता काका तर आहे तिकडे आणि त्याच्याशिवाय यांच्याकडे तिकडे नेपाळी आहे, तर नेपाळ्यांना पण मानलं पाहिजे बाबा. या भर उन्हामध्ये ते त्या झाडावरती चढतात, त्याच्यावरतून ते आंबे काढतात, भरतात आणि सगळी एवढी मेहनतीची कामं करतात. आणि आता सध्या अशी परिस्थिती आहे देवगडमध्ये की नेपाळी मिळत नाही आहेत. ओके, नेपाळ्यांचं शॉर्टेज झालं आहे. तर कुठे कुठे म्हणजे लिटरली नेपाळ्यांचे रेट तुम्ही ऐकाल ना कधीतरी सॅलरीचे, तर तुम्हीच उडाल. ओके, तर सांगेन मी कधीतरी. ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे Pragat Loke टॉक्सवरती नेपाळ्यांबद्दल, तर त्याला पण तुम्ही बऱ्याच रिस्पॉन्स देताय, प्रतिसाद देताय, कमेंट्स खाली जोरात चालू आहेत, तर तुम्ही तो जाऊन व्हिडिओ बघू शकता. पण यस, आता मार्चमध्ये एक्सपेक्टेड आहे हापूस आंबा अवेलेबल होईल. ओके, सो let see. तर या जरा आता पेटपूजा करून घेऊया. आणि बघा आजचं जेवण मस्तपैकी इकडे छानपैकी मटण आहे आपल्याकडे आज, सोलकडी आणि मस्तपैकी वडे. ओके, सो आज मटणावरती ताव मारायचा आहे आणि त्याच्याशिवाय प्रेरणासाठी बनवलेली आहे ती ओल्या काजूची काळ्या वाटाण्याची उसळ. आणि इकडे मस्तपैकी वडे, सोलकडी, बाकी सगळं तेच आहे. सो प्रेरणाचं आज व्हेज जेवण, आपलं तर तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेज. <laughs> ओके, आपला जोपर्यंत जमतं तोपर्यंत आपण खात राहायचं, काय म्हणता. आणि फायनली आम्ही दाभोळला आलो आहोत आणि बघा आम्हाला CNG मिळतोय चक्का, CNG gas उपलब्ध देवगडमध्ये, समृद्धी फ्युएल स्टेशन. CNG भरूया आणि मग जाऊया आपली शूटला, जवळच आहे 4 किलोमीटरवर. सो थके अरे हम लोग अभी पोहोच गए हैं मिठमुंबरीच्या बीचवरती. समोर लांबवर दिसत आहेत त्या देवगडच्या पवन चक्क्या. आणि प्रचंड थकलो आहे, दुपारी एवढं कडक ऊन होतं आणि सकाळपासून आम्ही जे शूट करत फिरतोय, बाप रे बाप. आता एक रिअल इस्टेटचा व्हिडिओ शूट केला, तो एवढा लेंदी व्हिडिओ होता, खूप डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, तर तो आपल्याला तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्या बऱ्याचशा रील्स बनवल्या प्रगत ॲग्रोसाठी, मँगोसाठी. आणि हा जो स्पॉट आहे जिथे आपण कलचं काढलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ एवढा हिट झालेला, बाप रे बाप. सो आता कलचं काढतात की नाही माहिती, let's see. इथेच काढतात ती मुलं ती कलचं. आणि इथे तुम्ही बघा ना, मस्त अशी गाडी पार्क करू शकता आणि संध्याकाळच्या वेळी असं बसू शकता. दगड एवढा मस्त आहे बसायला. आणि या बोटी बघा आपल्या कोकणातल्या छोट्या छोट्या बोटी आणि मस्तपैकी मासेमारी करतायत त्या. So Prerna, how's your day?
Productive.
हां, प्रोडक्टिव्ह डे.
शिकायला मिळालं आज.
हां.
त्या कन्स्ट्रक्शन रिलेटेड जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये बरंच काही शिकायला मिळालं.
हां, आणि प्रेरणाला तर एकदम फर्स्ट हँड शिकायला मिळालं.
सो
कॅमेराच प्रेरणाच्या हातामध्ये होता. इन डिटेलमध्ये आज प्रेरणाला नॉलेज आलं. प्रेरणा तर घर बांधू शकतेस ना?
ऑफकोर्स कन्सल्टंट म्हणजे जे डिग्री होल्डर्स आहेत, सो त्यांच्या कन्सल्टन्सीने तर.
Yes. So बघूया लवकरच आपण त्या फील्डमध्ये एंटर करतोय मोस्ट प्रॉब्ली. ओके, ॲक्च्युली आता कसं आहे की टाइम कन्स्टंट खूप आहेत आणि टाईममुळे वेळ मिळत नाही. बघा, पैसा कमवणं ही एक वेगळी गोष्ट आहे. ओके, असे बरेचसे ऑपॉर्च्युनिटीज आहेत ज्यातून जास्त पैसा मिळू शकतो, पण अशा पण ऑपॉर्च्युनिटीज आहेत ज्यांना इंटरेस्टिंग वाटतं. म्हणजे जेव्हा आपण काहीतरी क्रिएट करतो, आपण काहीतरी बनवतो, ओके, तर त्याचा जो आनंद आहे ना तो काहीतरी वेगळाच आहे. ओके, सो कन्स्ट्रक्शन हा त्याच्यावरली गोष्ट आहे. खूप हेक्टिक काम आहे, it is not easy आणि प्रॉफिट मार्जिन पण खूप नाही आहे. Okay, business wise it is I don't know good business or not, but it could be a stepping stone. Okay, की काहीतरी मोठं घडवण्याचं. ओके, सो त्या अनुषंगाने मी विचार करतोय. ओके, की अजून डिसिजन झालं नाही, but most probably yes, we will enter into construction on specially in Sindhudurg district. Okay, so बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्याच्याबद्दल आपण बोलू. पण सध्या तरी आपण हा मस्तपैकी असा सनसेट एन्जॉय करूया.
भारीच ना. आणि त्या बोटी बघा, मस्तपैकी मासे पकडत असतील. आणि आपण इथे बसलोय. या विंडमिल्स किती वर्ष या विंडमिल्स इथे आहेत, म्हणजे वडिलांच्या लहानपणापासून त्या आहेत तिथे. ती आयडेंटिटी झाली आहे कुठेतरी देवगडची. देवगड, देवगडच्या विंडमिल्स, देवगडचा हापूस आंबा. येस, पवनचक्की, <laughs> शुद्ध मराठी. आणि हा समुद्र, जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते. आता प्रेरणा खूपच थकली आहे आणि प्रेरणाला कंटाळा आला तर एकाच गोष्टीचा, घर आवरायचं आहे आणि उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे कुडाळा करून सावंतवाडीला जायला. आणि तरी आमचा प्लॅन होता गोव्याला जायचं, पण आता डूस झाला तो प्लॅन आणि आम्ही जाम थकलोय. आणि परवा पण
ॲक्च्युली गोव्याला पण मूवी बघायला जायचं होतं, जो आज
छावा, पण आता आम्हाला ऑप्शन कळलं की सावंतवाडीला पण जाऊ शकतो, तर बघूया आता.
थिएटर आहे. सो छावा मूवी आपण तिथे बघूया.
आता घरी जाऊन चेक कर की तिकडे आहे का. येस. आणि मग जरा सावंतवाडीला जाऊन घरी आराम करूया, कारण प्रेरणाची आई आहे तिकडे, तिकडे जरा रिलॅक्स करता येईल आपल्याला. बघा आता रस्त्यावरून जात होतो तो इथे मस्तपैकी एक साप दिसलाय. चला चला आता घरी पळूया. आणि शुभ सकाळ. आता वेळ झाली आहे ती मिठबावला बाय बाय बोलण्याची, काही दिवसांसाठीच. ओके, आपण परत येऊ, लवकर येऊ. आणि पण आता तरी निघणार आहोत. आज आपण पहिल्यांदा चाललो होते कुडाळला. कुडाळला थोडं रिअल इस्टेटचं काम आहे आणि त्यानंतर मग तिथून सावंतवाडी. आणि आज बघूया, जमलं तर आज छावा पिक्चर बघायचा किंवा उद्या छावा पिक्चर बघायचा आहे. आणि उद्या आपण जाणार आहोत कोणाच्या तरी लग्नाला आपण. ओके, बाय that time तुम्ही हा व्हिडिओ बघाल तोपर्यंत ते लग्न झालं पण असेल. ओके, ते लग्न आहे ते अंकिताचं. ओके, कोकण हार्टेड गर्ल. <laughs> सध्या सोशल मीडियावरती अंकिताचंच सगळं चाललेलं आहे, लग्न आणि लग्नाच्या आजूबाजूच्या ज्या इव्हेंट्स आहेत, ओके, त्याच्याबद्दलचं तर बरेच कॉन्टेंट क्रिएटर आणि बऱ्याच व्यक्ती आलेल्या आहेत तिथे. तर ते सगळं आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण बघूच. ओके, पण आता तरी जेव्हा जेव्हा बाय बाय बोलायची वेळ येते तेव्हा तेव्हा जीवावरती येतं. कधी कधी वाटतं हां पूर्ण वेळ इकडे येऊन राहावं, पण तसं ते शक्य नाही आहे. हो, मुंबई मुंबई आहे, काय म्हणता, मुंबई माझं जन्मस्थान आहे आणि माझी कर्मभूमी आहे. आता सिंधुदुर्ग जिल्हा पण इन अ वे कर्मभूमी झाली आहे किंवा अख्खा कोकणच. पण येस, आता मला असं वाटतं इथे येत राहीन मी. ओके, सो काही 2-3 कामच स्टार्ट करतो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण. सो त्या अनुषंगाने बरीच कामं आहेत आणि तिकडे पण आपण आता गडगा घालून घेणार आहोत. ओके, तो एकदा गडगा घालून घेतला ना की बघा आता इकडे सगळे सगळे गेट लागलेले आहेत. तर हे जे परडं आहे आपलं, हे परडं पूर्णच्या पूर्ण सेक्युअर्ड होऊन जाईल आणि त्यानंतर मग इथे छानपैकी झाडं लावता येतील. ओके, या पावसाळ्यामध्ये आपण बरीच झाडं आणू. इथे झाडं लावू, त्यानंतर मग इथे पण झाडं लावायचा प्लॅन आहे. ओके, इथे पण थोडी लेवलिंग करून घ्यायची आहे, तिकडे दगड वगैरे पडले ते काढून घ्यायचे आहेत. आणि बाकी आपलं हे पण जे मोठं कंपाऊंड आहे तर त्याच्यामध्ये पण आता फक्त तोच प्लॅन आहे. ओके, आता काय कन्स्ट्रक्शन वगैरे करायचं नाहीच आहे. ओके, जे काय करायचं ते करून झालं. ओके, तो गडका कंप्लीट झाला की फक्त झाडं लावा, झाडं जगवा, झाडं वाढवा आणि मस्तपैकी सगळीकडे हिरवळ करा. आणि या स्वर्गामध्ये येऊन राहण्याचा आनंद मी लुटेन. तुम्हाला पण लुटायचं असेल तर वरती 2 रूम आहेत प्रगत होमस्टेच्या, तुम्ही पण इथे येऊन राहू शकता. ओके, तर त्याच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन आहे. बीच वॉकेबल आहे, गजबादेवी कुठचात तुम्ही जाऊ शकता जर तुम्हाला कळलं तर. बऱ्याच गोष्टी आहेत एक्सप्लोर करण्यासारख्या. आता निघूया, प्रेरणाची पण तयारी चालू आहे. सामान सगळं ऑलरेडी कारमध्ये भरलेलं आहे आणि लांबचा प्रवास आहे. सावंतवाडीपर्यंत एक 2.5 तास लागतील आणि मध्ये थोडंसं काम आहे, तर तिथे अर्धा एक तास जाईल आपल्याला. झाडं बघा, आपली साफसफाई करून घेतली आहे. आणि आता बघा, ही जी झाडं होती त्याच्यातल्या ह्या एका झाडाने मूळ धरलं आहे, त्याची पानं बघा प्रॉपर व्हायला लागली. ओके, बाकीच्या झाडांनी अजून मूळ धरलेलं नाही आहे, थोडं थोडं. ओके, मे बी धरतील ती नंतर. चिनी गुलाब तर बघा मस्तच. ॲक्च्युली या झाडाच्या सावलीमध्ये झाले ना, त्याच्यामुळे त्यांना जरा फायदा मिळाला. माकडं काय ठेवत नाहीत बघा. या गुलाबाची जी सगळी पानं आहेत, स्वतः बघितलेलं मी, माकडांनी मस्त आलेलं आहे हे गुलाबाचं झाड आणि सगळीची सगळी पानं खाऊन टाकली. आणि बघा इकडे पण हे जे झाड आहे तर त्याने पण जरा मूळ धरलं आहे. त्याच्या बाजूचं आहे ते कलरफुल, त्याने पण मूळ धरलं आहे. इकडे मोक्यांची मारामारी झाली तर त्याच्यामुळे ते झाड तुटलं, तर त्याचं ते इकडे फुल बघा इथे लावलं आणि ते झाड पण आहे तिथे पानं वगैरे, तर ते सगळं होत राहतं. बघा इथे पण पावसाळ्यात आपण झाडं लावूच. सो let's see, पावसाळ्यात लावू किंवा आता मध्ये येऊन जाणार आहे त्यावेळी लावू, मे महिन्यात लावू, कारण पाणी तर असतं तसं बावडीला, त्याच्यामुळे तेवढा काय प्रॉब्लेम नाही. गाडी is all set. परत एकदा लांबच्या प्रवासासाठी इथून सावंतवाडी वाया कुडाळ, उद्या वालावल आणि त्यानंतर मग Mumbai via Karjat maybe. Let's see. Prerna is getting ready. So मिठबावच्या घरून निघालो आणि आता पोचलो होते आपण डायरेक्ट सावंतवाडीला. ऑन the way कुडाळला थोडी कामं होती, पण ती कामं आपण फटाफट आवरली आहेत आणि आता सावंतवाडीला आलो आहोत. मस्तपैकी जेवलो आहोत आणि आता पटाकन निघालो आहेत ते सावंतवाडीमध्येच आपला छावा पिक्चर बघायला. छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा पिक्चर कालच बघण्याची इच्छा होती, पण देवगडमध्ये काय चान्स नाही मिळाला. आणि बघा मस्तपैकी आपली अशी बाग, चिकू कार आणि शालिनी किल्ला. ओके, सो येऊया आपण परत एकदा, पण त्याच्यात जर या पटापट उशीर झाला आम्हाला. कुठच्याही मूवीची ना सुरुवात मिस करायला मला तर नाही आवडत, त्याच्यामुळे आता झापझूप गाडी चालवायची आहे आणि सटासट आपल्याला पोचायचं ते आराध्य म्हणून एक मूवी थिएटर आहे इकडे, तर तिथेच जायचं आहे पिक्चर बघायला. तिकडे ऑलरेडी बुक केली आहे, ती एक चांगली गोष्ट आहे. सो चला निघूया आता आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा छावा बघायला. सो सावंतवाडीमध्ये आज पहिल्यांदाच पिक्चर बघणार आहे बघा, आराध्य सिनेमा प्रेरणा. सो भरपूर छान पार्किंग वगैरे आहे, कारण मला असं वाटतं इकडे काहीतरी फंक्शन होतं आज, लग्न होतं आहे बघा, त्याची तयारी चालू आहे. चांगला वेडिंग हॉल आहे, रिसेप्शन. आणि या पटापट जाऊया मूवी बघायला, उशीर नको. छावा रेस्टॉरंट आहे, सिनेमासाठी सरळ जाऊया. सो बघा मस्त पॉपकॉर्न घेतल्यात आणि वाट बघतोय मूवी स्टार्ट व्हायची. आणि असं काहीसं थिएटर आहे, short and sweet, multiple screen आहे, तर ऑप्शन चांगले आहेत. आराध्य म्हणून आहे, झारप थिएटरच्या जवळच आहे.
श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, भारत
जय.
आणि फायनली छावा बघून आता घरी आलो आहे. म्हणजे ना काही क्षणासाठी तुम्हाला ना स्तब्ध व्हायला होतं, स्पेशली क्लायमॅक्स बघून. कुठे ना कुठेतरी ना तुम्हाला कळत नाही की व्यक्त कसं व्हावं असं, कारण एक पिक्चर नाही आहे ॲक्च्युली, याच्यामध्ये आता दोन पिक्चर आहेत. ओके, कारण या पिक्चरमध्ये शेवटची 40 मिनटं ना हा तर एक वेगळा पिक्चरच असू शकतो असं माझं वाटतं. आणि पिक्चरमधला सगळ्यात मोठे हायलाईट्स आहे ना तर ती आहे क्लायमॅक्स. ओके, कारण छत्रपती संभाजी महाराजांना जी ट्रीटमेंट दिली गेली आणि त्याच्यामध्ये पण म्हणजे एखादा माणूस अमर्याद यातना भोगतोय, ओके, म्हणजे त्याच्यावरती पूर्ण शरीरावरती वार केले जात आहेत, बाण टोचले जात आहेत, त्याचे नखं काढले जात आहेत आणि त्यांचे डोळे फोडले जात आहेत आणि असं असूनसुद्धा त्यांनी जे स्पिरिट दाखवलेलं आहे, ओके, म्हणजे सो हे सगळं होत असताना कुठे ना कुठेतरी ते जाणवतं की ते जिंकत होते आणि औरंगजेब हरत होता. आणि मला असं वाटतं त्यांनी जो त्याग केला, कुठे ना कुठेतरी त्याने जी ज्योत पेटवली त्याच्यामुळेच जे मराठा साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलं त्याचा कुठे ना कुठेतरी विस्तार होऊन ते अटके पार गेलं. सो छत्रपती संभाजी महाराजांचा छावा हा पिक्चर हा मस्ट वॉच आहे. आणि वा, तो मुलगा पण एवढा छान त्याने सगळं बोलला वगैरे आणि एकदम सगळं थिएटर एकदम लाईव्ह झालं. ओके, खूप दुःखद अंत होतं आणि कुठे ना कुठेतरी तुम्हाला एकदम गदगदून येतं वगैरे, पण yes, movie is really awesome. काही करा, मूवी बघायला जा, एकदा तरी मूवी बघाच बघा. तुम्हाला दोनदा बघायचे दोनदा बघा, तीनदा बघा. मला असं वाटतं नंतर नेटफ्लिक्सवरती पण येईल आणि मला असं वाटतं या वर्षातली ही किंवा काय म्हणतात या डिकेडमधली किंवा म्हणजे मराठा इतिहासावरती बनवली गेली one of the best movie असं आपण म्हणू शकतो. हां, आता म्हणजे तुम्ही ओव्हरऑल बघायला गेला तर सुरुवात एकदम मस्त चकास, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची एंट्री होती ना ती तर का बोलू एकदम फाडू अशी एंट्री होती आणि म्हणजे लिटरली त्यांनी मुघलांना फाडून टाकलं असं म्हणू शकतो त्या एंट्रीमध्ये. सो भारत मध्ये थोडाफार पिक्चर असं वाटतो आपल्याला रेंगायलासारखा, कारण तिकडचं लोकल पॉलिटिक्स आणि या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, त्यामुळे तेवढा ग्रिपिंग वाटत नाही. पण ज्या मोमेंटला क्लायमॅक्स स्टार्ट होतो त्या मोमेंटपासून तुमचे डोळे स्क्रीनवरून हटणारच नाहीत आणि म्हणजे लिटरली शहारे येत होते, म्हणजे प्रेरणाला पण नंतर म्हणजे बघता येत नव्हतं लिटरली पिक्चर. म्हणजे जेव्हा ती नखं वगैरे काढली जातात, ओके, म्हणजे तुमच्या अंगाला असे शहारा येतो आणि ते सगळं रक्त वगैरे, तरीसुद्धा म्हणजे निर्देशकांनी कन्सिडर केलं आहे की बाबा फॅमिली क्राऊड बघायला येणार आहे, कारण त्या ज्या यातना आहेत म्हणजे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांनी जे भोगलं आहे, ओके, ते म्हणजे स्क्रीनवरती म्हणजे दाखवलं तर ते म्हणजे ते खूपच असं म्हणजे लोकं बघूच शकणार नाहीत, ओके, तशा प्रकारचं. तर त्यांनी थोडं म्हणजे डायरेक्शनचं डोकं वापरलं आहे, कारण म्हणजे स्त्रियांना तर म्हणजे जे पण वीक हार्ट आहे तर ते तर म्हणजे बघू शकणार नाही, ते एकदाच न कळलं जातं तर असं अंगावरती तुमच्या हे होतं, म्हणजे असं वेगळंच हे व्हायला लागतं. आणि त्यानंतर मग जेव्हा डोळ्यांचा शॉट आहे वगैरे, ओके, सो खूप म्हणजे डायरेक्टरने डोकं लावलं आहे, म्हणजे ते ॲक्च्युली त्यांनी ज्या प्रकारे शूट केलं आहे, ओके, म्हणजे ॲटलिस्ट तिथे तुम्ही बघू तरी शकता ते, ओके, नाही तर मग ते खूपच असं म्हणजे बघता झालं नसतं. ओके, त्या अमर्याद यातना वगैरे आणि खूपच डिफिकल्ट झालं असतं वॉच करणं मूवी वगैरे. पण बघा, ओके, कुठे ना कुठेतरी प्रत्येक वेळी काय सगळं एकदम चांगलं चुंगलं बघितलंच पाहिजे असं काय नाही. बघा ना, कुठे ना कुठेतरी त्यांनी जो त्याग केला, त्यांनी ज्या यातना भोगल्या, त्याच्यामुळेच मराठा साम्राज्य मराठा साम्राज्य झालं. ओके, सो टाकीच्या गाव सुदेशा देव पण येत नाही, तर त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या यातना भोगल्या त्याच्यामुळेच आज आपण मराठा साम्राज्याबद्दल बोलतो आहे, आज आपण महाराष्ट्राबद्दल बोलतो आहे आणि आज आपण या सगळ्या ऐतिहासिक वारशाबद्दल बोलतो आहे. सो मस्ट वॉच मूवी, नक्की जाऊन बघा. मला तर खूप आवडला, प्रेरणाला पण आवडला. दो सेकंड हाफ खूप असा डिस्टर्ब करणार आहे, पण बघा. ओके, कारण तुमच्या लक्षात राहणारा सिनेमा आहे हा, तर मस्ट जाऊन, मी परत परत सांगतो आहे, पण बघणं आवश्यक आहे. ॲज अ मराठी माणूस म्हणा, ॲज अ महाराष्ट्रीयन म्हणा, ॲज अ हिंदू म्हणा किंवा ॲज अ या जगाचा जर तुम्ही नागरिक असाल तर तुम्ही प्रत्येकाने हा सिनेमा जाऊन बघितला पाहिजे. नक्की बघा हा व्हिडिओ. आणि परत एकदा जय भवानी, जय शिवाजी, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती संभाजी महाराज. एवढंच बोलून हा व्हिडिओ थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर पिक्चर बघायला नक्की जा. छत्रपती संभाजी महाराजांचा छावा अजून पण चालू आहे, जोरात चालू आहे, नक्की बघायला जा.